भोपळ्याचे धपाटे, तर त्यासाठी भोपळा या दोन्ही साईडने थोडा कट करून घेतलेला आहे डेट आणि खिसून घेत आहे, दोन भाग करून खिसणीने खिसून घेत आहे. तर हे भोपळ्याचं पाणी हे टाकून देणार आहे. भोपळा घेतलेला आहे हा खिसलेला. तर कोथिंबीर घेतलेली आहे, हा भोपळा, कांदा एक कट करून घेतलेला आहे. यामध्ये हिरवी मिरची, लसूण, ओवा, जिरे हे बारीक करून घेतलेलं आहे, हे टाकून घेत आहे. जिरा पावडर, धनिया पावडर, धना पावडर, जिरा पावडर टाकलेले आहे. हळद, चवीनुसार मीठ, 2 ते 3 चम्मच बेसन पीठ, पोहे खायचं 2-3 चम्मच बेसन पीठ घेतलेलं आहे, चाळून घेत आहे. गव्हाचं पीठ 1 वाटी पीठ मी मळून घेते धपाटे करण्यासाठी. तर आज भोपळा स्पेशल धपाटे भोपळ्याचे बनवणार आहे. तर खिसून छान असा भोपळा घेतलेला आहे. खूप छान आणि पौष्टिक आहार आहे, खायला पण चविष्ट, पोट भरून दह्यासोबत खायचे. भाजीला काही नसेल का लगेच धपाटे बनवत असते. कधी कधी तर असेच खाऊशी पण वाटतात तर बनवत असते. तर छान असं मळून घेते पाणी थोडं थोडं टाकून. तर आपलं हे भोपळ्याच्या धपाट्याचं पीठ मळून झालेलं आहे. भोपळ्याचे धपाटे बनवणार आहे, त्यासाठी पीठ मळून घेतलेलं आहे. आता धपाटे बनवून घेणार आहे. असं थापून घेतलेलं आहे धपाटं आणि इकडे एक भाजत आहे. गरमागरम या धपाटे खायला छान असे खरपूस भाजून घेतले. तर सोबत दही आणलेलं आहे. तर असे धपाटे करून घेत आहे मस्त पातळ. आता हे टाकून घेते, हे जे थापिलेलं आहे धपाटं हे टाकून घेते तव्यावर. असं टाकून घ्यायचं धपाटं, साईडने तेल टाकून घ्यायचं, थोडा द्यायचा.
छान असं पलटी करून घ्यायचं आता धपाटं. दोन्ही साईडने खरपूस असं भाजून घ्यायचं. कलर तर काय छान धपाट्याला आलेला आहे, पाहताच क्षणी तोंडाला पाणी सुटलंय धपाटे खायला. तर त्यासोबत छान असं दही, तर हे दही आणायला गेलते तोपर्यंत मी 2 धपाटे हे करून घेतलेले आहेत. याच पद्धतीने सगळे धपाटे मी बनवून घेते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. खूप छान लागते आणि शुगरच्या पेशंटला भोपळा हे खायला सांगते किंवा आपल्याला पण चांगलंच भोपळा हे खाल्लेलं. तर सारखं सारखी भाजी पण नाही खाऊशी वाटत, तर कधी धपाटे कधी भाजी असं करून खायचं. तर या धपाटे खायला दही.